तुम्ही तिकडे थांबा. नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे की मा आज लातूर जिल्ह्याला हादरवून टाकणारी घटना घडलेली आहे की सायली सिद्धार्थ गायकवाड या मुलीवर ज्या पद्धतीनं बलात्कार करून तिला अत्यंत म क्रूरतेने मारलं होतं, त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी ह्या बालकाला सुद्धा ही डेड बॉडी आहे माझ्या पुढं त्या बालकाची की खुपेकर त्या विद्यार्थ्याचं आडनाव आहे. ते अत्यंत भयानक प्रकार ह्या लातूर शहरामध्ये पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह हे ऑन the spot live दाखवत आहे. खरोखरच त्या मुलाची आज आई कशा पद्धतीने आक्रोश करून रडत आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की ज्या ज्या पद्धतीनं ह्या विवेकानंद हॉस हॉस्टेलवर ज्या पद्धतीनं सायली सिद्धार्थ गायकवाड ह्या मुलीचा अत्यंत क्रूरतेनं बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला होता, त्याच पद्धतीनं ह्या मुलीच्या आईची प्रतिक्रिया, मुलाच्या आईची प्रतिक्रिया बघू. त्यांना संध्याकाळी अकरा वाजता फोन आलता, अत्यंत त्यांना ब्लेडने कापलं, अनेक प्रकारच्या काहीतरी शरीरावर खुणाही त्यांनी बघितलेल्या आहेत. नेमकं ताई,
फाशी दिली शर्टनं, फाशी दिली शर्टनं, शर्ट अंगातलं शर्ट आणलं काढून
शर्ट अंगातलं काढून फाशी दिली माझ्या बाळाला.
गाडी आणली आम्हाला
सातव्या सातवीला हाया, काय लय मोठा आहे का काय ते.
आम्हाला येऊ दिलं नाही बाथरूम. लगेच फोन आले घरचे म्हणून की लगेच पळत आली गाडी इथं.
त्या मॅडम्या घोडीनं फोन केला मला.
त्यांना आम्हाला त्यांना हे करायचं होतं, त्यांना लांब नेऊन टाकायचं होतं, पता सुद्धा लागू द्यायचं नाही. आम्हाला म्हणले की खिडकीतून पळून गेला
माझ्या मला एकच बाळ हाया, माझ्या बाळाचे मला खून खूनच पाहिजे.
असं केलं.
माझ्या बाळाचच मी वहीत जाऊ देणार नाही. मला लय आई व्हायला.
सगळे लेकरं म्हणाल ते टेंकाळे सरनं फाशी दिली, टेंकाळे सरनं फाशी दिली. आम्ही अकरा वाजता आलता तेव्हा
आणि लेकराचे तोंड दाबले, लेकराला घेऊन गेले. आम्ही रात्रीपासून इथं बसलेले आहेत, कुणी सध्या आलं नाही.
इथं बसलो.
आम्ही इथे
आम्ही चार वेळेस आमची मुलगी इथं आली तर म्हणाले खिडकीतून पळून गेली. कुठली खिडकी मोठी आहे पळायसारखी? हे ना बाथरूम मध्ये नेऊन फाशी दिली, बाथरूम मध्ये नेऊन फाशी दिली आणि बाहेर आणून टाकलं.
एवढंच लेकरू आहे आणि कुठून जाणार आहे?
इथं टाकलं, पुन्हा पोरं आले, पुन्हा इथं आम्ही तिथवर आहे तेवढ्यातच पुन्हा तिथवर आहे तेवढं घरात कोंडी लावून गाडी पळाली.
बाथरूम टाकले की हसल्या रानात टाकलंय माझं बाळ इथं रिकाम्या.
गाडी टाकायचं होतं त्यांना, नेऊन फेकायचं होतं त्यांना.
बी भाजे असेच मरते, तोंड वासून यायचं, कवा बरं व्हायचं नाही.
आम्ही स्वतः इथं गाडी बघितली, समोर आमच्या डोळ्यानं बघितली. पाच सात जण पोरं होते इथं, दहा बारा जण.
माझं लेकरू एक तासच होता आल्याला ह्याच्यातून ते परीक्षा देऊन इथं हॉस्टेलमध्ये कपडे बदलायला तर त्यानं असं करून ठेवलं या.
अत्यंत गंभीर प्रकार आहे, अत्यंत दुर्दैवी घटना.
आणि एक लाख रुपये भरलेत, काय फुकट नाही. एक लाख रुपये भरून घातलेत लेकराला माझ्या, धक्का लावा नाही काय नाही.
ते काय गो हात फुकट नाही लावलं, मी बी पैसे भरून टाकलेला आहे शाळेमध्ये.
एक लाख रुपये फी घेऊन सुद्धा आज ह्यांच्या मुलाचा प्राण ह्या हॉस्टेलने घेतलेला आहे. ह्यांचा सरळ सरळ आरोप आहे की टेंकाळे कोण सर आहेत त्या सरांवर सरांवर ह्यांचा आरोप आहे की शर्टने फाशी दिलेली आहे, बाहेर आणून टाकलेलं होतं. आणि गाडी किती वाजता आलती ताई?
आम्ही अकरा वाजता आलतो, साडे अकराला पावणे अकरा असंच आलतो. मग ह्या ठेपात ह्यांची गाडी इथं म्हणजे आम्हाला चुकून फोन केला, घरचे आले म्हणून की हे पळत गेले, सगळे गायब झाले.
बर,
मग आम्ही लगेच
म्हणजे म्हणजे ते लोक कॉलेजचे होते का बाहेरचे होते?
नाही नाही ते सर हेच होते, इथलेच हे जवळचे सगळे, ते कर्मचारीच होते इथले.
तिथले.
बाहेरल्या इथं कुणीच येत नाही, कर्मचारीच सगळं काम केलेलं आहे.
हा इथलेच होते, होते हे लोक.
ह्याच लोकांनी माझ्या बाळाला मारलेला आहे.
फोन लावला त्याने आम्हाला एवढ्या केलं नाही तर आम्हाला अर्धा तास थांबविलं त्या वॉचमॅन रोडला, जाऊ नका म्हणले.
शाळा असे आहेत का हे लोक, लेकरं मारतात हे लोक इथले. हा
खरोखरच आज ज्या पद्धतीनं लातूर शहरा
मी रात्रपासून अकरा वाजल्यापासून बसले माझ्या बाळासाठी, एक भाडे आला नाही कुणी सध्या इथं. ह्याच यायचं काम होत ना. आ
ह्यांना लेकरं बाळ असतील का असेच मारून टाकते. तर
अजित अजित पाटील कव्हेकरांचं कॉलेज हे हॉस्टेल आहे, एक नामे जाने माने हस्ते आहे.
कुणाचं बी असू सगळे माझ्या वाघाला इथून मारलं,
ज्या पद्धतीनं ह्या विद्यार्थ्याचा ह्या ठिकाणी दुर्दैवी अंत करून टाकलेला आहे आणि खरोखरच लातूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं
त्याच्या गळ्याला इथं अशा हे आहेत, अशा फाशी दिलेल्या वरकांड आहेत सगळ्या, अशा ब्लेड ना अशा पोटाला वळलेल्या आहेत.
पोटाला पाठीला इथं लावले ते ना.
एवढं काय करू लागलं एवढंस लेकरू माझं, एवढ्याले घोडे आहेत की एवढ्याशा लेकरा संग असं करावं का या दलिंद्राईनं.
हे आपण पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह वर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघत आहात. खरोखरच अत्यंत दुःखदायक घटना आहे की एक जांग जागृत एक जागरूक ज्येष्ठ नागरिक म्हणून मला चंद्रकांत दादा चिकटेंचा फोन आला की वाघमारे साहेब असं असं झालंय आणि तुम्ही त्या ठिकाणी अर्जंट जावा, एका बालकाचा त्या ठिकाणी अत्यंत क्रूरतेनं मारण्यात.
मला न्याय भेटल्याशिवाय मी इथून हलणारच नाही. बॉडी नाही ना कुणी नाही, माझा एकच सहारा आहे, माझा एकच सहारा आहे ना हे केलाय तर मग जाऊ तरी मी कुठं आता, मी कुणाच्या आधारावर जगायचंय? माझ्या बाळाला मारलं, मला एकच मुलगा आहे.
आणि आजच आणून घातलं होतं त्याला, कालच आठ साडेआठ वाजता आणून घातलं होतं शाळेत. तर हे ना आज संध्याकाळी त्यांना दहा अकरा वाजता हे ना असं केलं, आजच आणून घातलं होतं सकाळी साडेआठ वाजता त्याला शाळेला.
फोन मी चार वेळेस लावले तर ह्याच्याकडे लक्ष ठेवा म्हणून.
तो हो ठेवायलाच म्हणले, बाहेरच गेलाय म्हणले.
नाव काय सरांचे नाव वगैरे काय, तुम्हाला फोन वगैरे कोणाचे आलते
आहेत ना फोन बी नाही मॅडमचे ह्यांचे आहेत.
ह्याच्यात आहेत सगळे आहेत मोबाईल, सोने दाखव त्याच्यातले.
सांगा, वाचून दाखवा त्यांचे नाव. खरोखरच ज्या पद्धतीनं लातूरमध्ये आपल्या पाल्याचं भवितव्य ज्या लातूरमध्ये घडवण्याचा प्रयत्न पालक करतात त्या पद्धतीनं क्रूरतेनं आज एक लाख रुपये फी घेऊन सुद्धा ह्या विद्यार्थ्याचा प्राण घेण्याचं काम ह्या
माझं एकच बाळ होत ना, असं कराय नव्हतं पाहिजे, मला घेऊन जा म्हणायचं होत.
वसतिगृहानं केलं.
मी लयच वाटोळ केलं या लोकांना. मी जगायचं कुणासाठी आता?
आज मी हॉस्टेलची सुद्धा परिस्थिती दाखवतो की ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना त्या विद विद्यार्थ्यांना इकडे करा माझ्याकडे असं. हां, पाठीमागे ज्या ज्या पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांचं मी तुम्हाला वसतिगृह दाखवतो की ज्या पद्धतीनं आज एक एक लाख रुपये घेऊन ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी झोपवलं जातं, कशा पद्धतीनं त्यांना राहण्याची व्यवस्था केलेली जाते की एक एक लाख रुपये आज ह्या ह्या विद्यार्थ्यांची केलेली आहे. हो का, कसे जनावर कोंडल्यावणी ह्या ठिकाणी विद्यार्थी कोंडलेले आहेत की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना बघा ज्या पद्धतीनं आहे की एका एका ठिकाणी एका ह्याच्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना झोपवण्यात. हो का बालका बा, बाळानो काय झालं रात्री?
काय नाही काका, एक मुलगा होता, त्यानं बाथरूम मध्ये फाशी घेतली.
फाशी घेतली काय घेतली दिली?
फाशी घेतली त्यानं स्वतःच स्वतःच घेतली फाशी.
हा, ही तुला कोणी सांगितलं? तुझं नाव काय?
माझं नाव रुद्राक्ष शोटकर.
हा, तू तू तिथं बघायला गेलता का?
अं, काल रात्री अं, आम्ही सगळे गर्दी होती, गर्दीमध्ये बघायला गेलो.
तू हा हा नाही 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 फाशी घेताना तू बघितलं का त्याला?
नाही नाही, फाशी घेताना बघितलं.
हा, मग तू का वाचवलं नाही फाशी घेताना?
आम्ही नव्हतोच तिथं सगळं.
मग तुला कोणी सांगितलं ही फाशी घेतली म्हणून?
काल रात्री एका मुलानं वरी चढून बघितलं बाथरूमच्या.
कोणच्या नाव दाखव तिथं, दाखव त्याला उठव.
कोण आहे?
तू बघितलं का फाशी घेतलेली? मग कशाच्या आधारावर म्हणतो फाशी घेतली?
नाही, आम्ही स्व- कारण त्यानं स्वतःच असं पडलेला होता सर.
हा, स्वतः पडलेला होता, पण त्याला त्यानं फाशी घेतली होती का नव्हती ही कुणीच बघितलं नाही, कुणीच बघितलं नाही.
हा, ते नाही बघितलं.
खरोखरच ह्याला कुठंतरी कुणीतरी सांगितलेलं आहे की फाशी फाशी घेतलेली आहे. खरोखरच ह्याला सुद्धा ह्याचं ब्रेन वॉश केलेलं ह्या संस्था चालकांना वाटतंय की ज्या पद्धतीनं कोण कोण आहे तो ये समोर इकडं, तुझ्या देखत फाशी घेतली का त्यानं? हा, बघा ह्या पद्धतीनं हा विद्यार्थी सुद्धा म्हणतो की माझ्या देखत फाशी घेतलेली नाही. त्या आईचं म्हणणं आहे की त्याच्या पोटावर पाठीवर ब्लेडचे वार होते, त्याला त्याला इथं मानेला आवळलं होतं, गळ्याला आवळलं होतं. ज्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी ही बघू शकताय की ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा संस्था चालकांना किंवा त्या शिक्षकांनी ह्या ठिकाणी सगळ्यांना ह्या ठिकाणी सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की ह्या ठिकाणी रात्रपासनं रात्री अकरा वाजल्यापासून पोलीस बांधव ह्या ठिकाणी पहारा देण्यासाठी आलेले आहेत की जेणेकरून आज उपयोग नाही, त्यांचा पहारा देणे सुद्धा उपयोग नाही. जर एखाद्याचा प्राण जात असेल, ज्या प्राण जाऊन सुद्धा त्या विद्यार्थ्यांना त्या म्हणजे अत्यंत क्रूरतेची घटना ह्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की ज्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगून ठेवलेलं आहे की त्या मुलानं फाशी घेतली म्हणून. मी आता थोडा तपास केला, मुलावर थोडा दबाव टाकला तर मुलगा म्हणला आम्हाला माहित नाही. मग त्या मुलानं
कालवा कराल ते अकरा वाजता तिथून खिडकीतून म्हणाल ते विचारा ह्यांना हे पोरं होते एवढे, तिथून म्हणावे सरनं मारलंय सरनं मारले म्हणून कराल ते खिडकीतून आम्हाला ओरडाल ते तेवढे लेकर दहा अकरा वाजता.
हा
आता जीव काय
अकरा वाजता आम्ही
या
म्हणत असन, मला उभा टाकाय असं.
अहो का हिथं टाकलं होतं, हिथं टाकलं. आता पुन्हा म्हणलं जर कुणीतरी आले घरचे, हिथंच टाकलं होतं हो का त्याने हिथं.
कुठे टाकलं होतं?
मग कुणीतरी म्हणलं त्यांना तिकडं आलेत म्हणून की लगेच मध्ये टाकून कोंडी लावली, हिथं गाडीत घालायचं होतं त्यांना.
हा हा
आम्हाला दिसताच की गाडी लगेच रिवर्स नेली त्यानं. हिथं गाडी होती थांबलेली, दोन्ही बी दारं खुले होते.
खरोखरच पोलीस
हिथं गाडी खुली होती, चाक सुद्धा बघितले सर तुम्ही, बघितलेत का नाही? होते का नाही चाक? तुम्ही नव्हतं हिथं.
हे लोक कुणी काय देत
कोण कुणी
हे सगळे होते. मी पोलिसांना सगळ्यांना दाखवलं, इथं चाक बिक सगळे वन होते गाडीचे.
येत असते ते.
आता हे ना नाही म्हणू द्या, नाही बोलू द्या, हो नाही म्हणू द्या, पण हिथं शंभर टक्के होते. हे ना का आता ह्याशीच म्हणणार झाले खाणार, असेच म्हणतात हे आता लोक ह्यांचे कधीच नाही
बर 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 ताई ताई ऐका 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 ताई, तुम्हाला न्याय मिळेल. पोलीस प्रशासन हे तुमच्या पाठीशी आहे. रात्रीपासून ह्या ठिकाणी
नाही हे पोलीस तुम्हाला आम्हाला माहिती आहे इथं कसे इथं.
पोलीस तरी त्यांनाच मिळाले तर आमच्याकडं कुणी नाही.
हम्म.
आम्ही आमचा जीव माझ्या बाळाचा घेतलाय तर हे पोलीस काहीच करीनात. शेवटी त्याची साथ द्यायलेत हे.
ते काय म्हणायला पोलीस प्रशासन नेमकं काय म्हणायला लागले? साथ द्यायला लागलेत म्हणजे काय साथ द्यायला लागले?
काय द्यायचं म्हणजे आम्ही रात्रपासून ह्यायचं आणायचं काम आहे, बोलवायचं काम आहे इथल्या मालकायला. कोण आहेत आ?
म्हणजे कुणाला बोलवावं? तुमचं म्हणणं कुणाला बोलवायचं आहे?
ही शाळा कुणाची आहे?
ही कवीकरांची शाळा आहे म्हणजे संस्था चालकाला बोलवत नाहीत पोलीस, ही म्हणणं आहे तुमचं?
हो, कुणीच. आम्ही रात्रपासून आल्या तर नरडे कोरडे पडले. माझं बाळ तिथं खाली फरशीवर फेकून दिलं आहे ना कुत्र्यासारखं.
खरोखरच संस्था चालका चालकाला थोडी तरी लाज वाटली पाहिजे. जर त्याचा मुलगा त्याच्या
आणि पोलीस आहेत उभा ह्याच्यावर येऊन टाइम पण म्हणून असं असतं तर असेच बसले असते का शांत ही? आ माझं बाळ इथं धरणीला टाकलं ह्यानं मारून फिरून सऱ्या चाकू बिकू सगळे पोटावर ह्याच्यावर आहेत माझ्या बाळाच्या.
खरोखरच या ठिकाणी आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपण ज्या पद्धतीनं आपण तपास बघितलेला आहे की ज्या पद्धतीनं सायली सिद्धार्थ गायकवाड या मुलीचा सुद्धा ह्याच पद्धतीनं बनवाबनवीचा रिपोर्ट केलता, पण पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून तिचा री रिपोर्ट री पोस्टमार्टम करण्याचा प्रयत्न आम्ही सोलापूरला नेऊन केलेला होता. त्यावेळेस तिच्यावर अतिप्रसंग झालेला होता, तिच्यावर बलात्कार झालेला होता, तिच्या दहा ठिकाणी हाडकं मोडले होते. ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने त्यांच्यासोबत वागण्याची भूमिका घेतली होती त्या पद्धतीनं सुद्धा ह्या ठिकाणी संशय पोलिसांकडेच जात आहे. पोलिसां पोलीस ज्या पद्धतीने ह्या ठिकाणी संस्था चालक काय येत नाहीत, इथं कोण जबाबदार कोण आहे, संस्था चालक येतोय का नाही की जेणेकरून डेड बॉडी रात्री अकरा वाजल्यापासून या ठिकाणी आहे आणि पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह तुम्ही पा बघत आहात.
काय केलं नाही माझं बाळ जशाला तसं तिथं आहे खाली.
आज आज संस्था चालक जोपर्यंत येणार नाही, जोपर्यंत त्यांच्यासोबत बोलणार नाही, जोपर्यंत
उचलणार नाही म्हणजे नाही. मला न्यायच पाहिजे. माझ्या बाळासंग जेवढं आहे ना हे केलं ना तेवढं मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मी शिकण्यासाठी टाकले का ह्याला मारण्यासाठी टाकलं? इथं लातूरला प्रसिद्ध आहे ना, असे लेकर मारा प्रसिद्ध आहे का?
खरोखरच ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. ह्या ठिकाणी अनेक प्रकारचे काही कांड झालेले आहेत, पण ते कांड सुद्धा लपवण्यात आलेले आहेत, दबवण्यात आलेले आहेत. ज्या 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 पद्धतीनं ह्या ठिकाणी
माझं तर बाळ गेलेलं आहे, पण मला इथं न्यायच पाहिजे. मी हलविणार नाही. मला आठ दिवस लागू, पंधरा दिवस लागू, मी इथं उचलणार नाही म्हणजे नाही उचलणार.
खरोखरच ते मा- त्यांची आई, त्या मुलाची आई आहे आणि ती आपल्या भूमिकेवर ठाम आहे. जोपर्यंत या ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही, जोपर्यंत
मला साराच नाही दुसऱ्याचा कुणाचा, माझा एक सारा आहे ना, हे सगळा मारून टाकला. मी जगायचंय आज कुणासाठी? मला होतं तर हेच होतं ना. मी बरं पैसे भरून टाकलं होतं, असं काय ह्यायला काय हे बी नव्हतं केलेलं फुकट बिकट. माझे आज माझ्या बहिणीचे लेकरं रोज सोडा येत होते, ह्याने एका तासासाठी सांभाळलं नाही, हे करून ठेवलं या.
आज मी तुम्हाला पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, ज्या पद्धतीनं अ, मुलीचं वसतिगृह नांदेड नाक्याला आहे, त्या त्या ठिकाणी सुद्धा ते ते कॉलेज ते अ, स- म्हणजे ते जे गर्ल हॉस्टेल होतं ते सुद्धा भाजपच्याच कार्यकर्त्याचं होतं आणि हे जे आहे ते सुद्धा भाजपचंच आहे की आज केंद्रातनं सुद्धा ह्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतो, केंद्रावर केंद्रातनं सुद्धा ह्या पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न होऊ शकतोय.
माझा वाघ तर पडून मेला या.
खरोखरच ह्या
पोलीस आम्हाला कसलंच विचारलं नाही त्याने, त्याचे त्याचे तिकडच बोलायले तर तिकडच चालले, तर आमच्याकडं कुणी सध्या देखील दिली नाही इथल्या पोलिसांना. कुठलाच पोलीस आमच्याकडे विचारलं नाही तुमचं कसं झालं काय झालं, तर त्याचे त्याच्या ढोळके घोळके थांबले तर तिकडं बोलायले, तर आमच्याकडं कुणी सध्या याय नाही. माझं बाळ गेलेलं आहे, मला कसं वाटत असं ह्यायचं गेलं असतं, ह्यानं असंच केलं असतं का? ह्यानं दबाव खालीच टाकलं असतं का? ह्यायचं कुसलंच उचललं नसतं का ह्यानं?
खरोखरच जो कोणी संस्था चालक आहे, संस्थापक आहे, संस्थेचे सदस्य आहेत, सभासद आहेत, त्यांच्यावर खरोखरच तीनशे दोन प्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांना आतमध्ये पहिल्यांदा पोलिसांनी टाकलं पाहिजे. पण पोलीस ही का भूमिका घेत नाहीत हे संशयात्मक आहे. पोलीस सुद्धा मिळाले आहेत का? पोली पोलिसांवर सुद्धा संशयाची सोय त्या मा- आईनं घेतलेली आहे. खरोखरच मी ह्याच ठिकाणी थांबत नाही, तर ह्याचा पाठपुरावा करण्यासाठी पुढील ह्याच्यासाठी मी एस पी ऑफिस.